नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज आलेला कांदा बाजार भाव सोलापूर बाजार समितीचा. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर आवक आहे सात हजार नऊशे सत्तावन्न क्विंटलची. तर आज आवक खूप कमी झालेली बघायला मिळत आहे. सात हजार नऊशे सत्तावन्न क्विंटलची आवक सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर आवक कमी आल्यामुळे कांदा बाजार भावात सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. आणि जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा दोन हजार रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.